कोकणात शिमग्याचा उत्साह, होळी उत्सवात पालखी नाचवण्याची परंपरा आजही कायम. कोकणात शिमग्याचा उत्साह शिगेला पोहोचलाय. आता शिमगा अर्थात होळी उत्सवात पालखी नाचवण्याची परंपरा आजही कायम कोकणी माणसाने ठेवलेली आहे. या होळीत कोकणात विविध प्रथा आणि परंपरेचा साध दिसून येतो. रत्नागिरी तालुक्यातील कुरतडे या गावामध्ये देव रवळनाथाचा शिमगा हा प्रसिद्ध आहे. गावोगावी ग्रामदेवतेच्या पालखीची आकर्षक सजावट केली जाते. खांद्यावर पालखी घेत विशिष्ट लयीमध्ये पालखी नाचवणे ही कला कोकणात दिसून येते. एकंदरीतच कोकणात शिमग्याचा उत्साह शिगेला पोहोचल्याचं चित्र दिसून येत आहे.
हा सातवाड्याचा सांबर रवळनाथाचा शिमगोत्सव आहे. हा इकडच्या दशक्रोशीत प्रसिद्ध असा शिमगोत्सव आहे. सांबर रवळनाथ, महालक्ष्मी, महाकाली, निनावी अशांचं रूप लागतं. त्रयोदशीला आमची पालखी, त्रयोदशीला आमची त्रैसरे शिमगे म्हटले जातात. त्रयोदशीला होळी तुटते आणि चतुर्दशीला उभी राहते आणि पौर्णिमेला होमाचा हे विषय असतो. आज चतुर्दशी आहे, आज होळी, एक होळी नाचवायची असते, ती होळी नाचवण्यात आलेली आहे. दोन आंब्याच्या होळ्या असतात, त्यातली एक होळी नाचवायची असते, ती नाचवण्यात आली आहे. दुसरी होळी गावाच्या एकोप्याने उभी केली जाते. ह्या ह्याच्यात कोकणातला जो सुशेगात जीवन आहे कोकणातल्या माणसाचं, हे सुशेगात जीवनाचा हा महोत्सव आहे. ह्या ह्याच्यात अगदी सगळ्या जाती धर्म कुठलाही भेदभाव न होता सगळे एकोप्याने हा शिमगोत्सव साजरा करतात. येथे कुठलाही भेदभाव राहत नाही आणि सगळे गावकरी, मानकरी, ग्रामस्थ सगळे उत्साहात सामील झालेले आहेत. आमच्या गावाची परंपरेप्रमाणे हा उत्सव होतो. ह्याच्यानंतर आमची पालखी इथे जवळच असलेली तोंडे गावात भेटीसाठी जाते, म्हणजे माघारी जाते आणि तिथली पालखी आमच्याकडे येते. ते आता रविवारी, ह्या रविवारी येणार आहे आणि इथे पालखी भेटीचा कार्यक्रम होतो. असा आमचा शिमगोत्सव असतो आणि प्रत्येकाच्या घरी पालखी नेली जाते. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.